आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षक अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीसाठी सुधारित धोरण जाहीर सहा जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉन क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये येत्या सहावी ते आठवी अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीसाठी सुधारित धोरण निश्चित केले आहे. या संदर्भात पाच जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी केला आहे. संपूर्ण माहिती पार्श्वभूमी. बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ आर टी ॲक्ट दोन हजार नऊ अनुसार शंभरपेक्षा जास्त विद्यार्थी पटसंख्या असलेल्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये कला शा शानी कला शिक्षण, शारीरिक शिक्षण व आरोग्य आणि कार्यशिक्षण कार्यानुभव या विषयासाठी अंशकालीन निदेशकांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. या संदर्भात अनेक न्यायालयीन याचिका आणि शासन निर्णयाचा अभ्यास करून आता एक नवीन आणि सुधारित धोरण लागू करण्यात आले आहे. नवीन धोरणातील प्रमुख मुद्दे. कायम संवर्ग अंशकालीन निदेशकांचे पद हे आता कायम संवर्ग म्हणून निश्चित करण्यात आले आहे. मात्र ह्या पदावर कार्यरत व्यक्ती कायमस्वरूपी सरकारी सेवेत रुजू होणार नाहीत. त्यांना नियमित सेवेचे कोणतेही लाभ मिळणार नाहीत. पदाची संख्या येत्या सहावी ते आठवीमधील किमान शंभर किंवा त्यापेक्षा जास्ती आधार वैध विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांमध्ये प्रत्येकी तीन अंशकालीन निदेशकांची कला, क्रीडा, कार्यानुभव पदे निर्धारित केली जातील. ही पदे दरवर्षी तीस सप्टेंबर रोजीच्या विद्यार्थी संख्येनुसार निश्चित केले जातील. अनुभवास प्राधान्य. नियुक्ती करताना पूर्वी काम केलेल्या अंशकालीन निदेशकांना त्यांच्या कामाच्या कालावधीनुसार अनुभवानुसार प्राधान्य दिले जाईल. जास्त अनुभव असलेल्या उमेदवाराची निवड केली जाईल आणि केंद्र स्तरावर ज्येष्ठता यादी तयार केली जाईल. मानधन. अंशकालीन निदेशकांना अठ्ठेचाळीस तासा तासिकांच्या अध्यापनासाठी दरमहा रुपये बारा हजार मानधन मिळेल. अठ्ठेचाळीस तासिकापैकी अधिक काम केल्यास त्यांना दोनशे प्रति तासिका दराने जास्तीत जास्त अठरा हजारपर्यंत मानधन दिले जाईल. कार्यानुभव विषयासाठी आठवड्यात चोवीस तासिका असल्याने उर्वरित चोवीस तासिका शंभरपेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या जवळच्या शाळेत दिल्या जातील. जर अंशकालीन निर्देशकांनी अठ्ठेचाळीस तासिका पूर्ण केल्या नाहीत तर त्यांना पूर्ण केलेल्या तासिकासाठी रुपये दोनशे पन्नास प्रति तासिका दराने मानधन मिळेल. पॅनलमध्ये अंशकालीन निर्देशका उपलब्ध नसल्यास शालेय व्यवस्थापन समिती इतर तज्ज्ञांची सेवा रुपये दोनशे रुपये प्रति तासिका दराने घेऊ शकेल. वयोमर्यादा. नव्याने नियुक्त होणाऱ्या उमेदवारांसाठी किमान वयोमर्यादा अठरा वर्ष राहील आणि अठ्ठावन्न वर्षापर्यंत कार्यरत राहतील. नियुक्ती प्रक्रिया संबंधित शाळा व्यवस्थापनाच्या सहमतीने दरवर्षी वीस मे पूर्वी जाहिरात देऊन अर्ज मागावेत. उमेदवारांची शंभर गुणांची मुलाखत घेऊन निवड केली जाईल.
पुनर्नियुक्ती शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कार्यरत असलेल्या आणि दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शंभर किंवा अधिक पटसंख्या असलेल्या शाळांमधील अंशकालीन निदेशकांना पुनर्नियुक्ती दिली जाईल. स्थलांतर जर एखाद्या शाळेतील पटसंख्या शंभरपेक्षा कमी झाली आणि अंशकालीन निर्देशकांचे पद रद्द झाले तर त्यांना त्याच केंद्रातील किंवा जवळच्या केंद्रातील इतर शाळेत उपलब्धतेनुसार नियुक्ती केले जाईल. जिल्ह्यात कुठेही पद उपलब्ध नसल्यास सेवा समाप्त होईल. अतिथी निर्देशकांची पदे रद्द. एक सप्टेंबर दोन हजार सतराच्या शासन निर्णयानुसार निर्माण केलेली अतिथी निर्देशकांची सर्व पदे रद्द करण्यात येत आहे. पाच जून दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. संपूर्ण माहिती या शासन निर्णयानुसार आपण बघितलेली आहे.